देशाच्या महाराष्ट्राच्या अस्मिततेचा प्रश्न या ठिकाणी घेऊन मी माजी पोलीस अधिकारी आणि एक कडवट शिवसैनिक या नात्यानं आपल्या समोर आलेलो आहे आपल्याला माहिती आहे एन आय ए कोर्टानं या ठिकाणी दोन हजार आठ साली मालेगाव बॉम्ब स्फोर्ट मध्ये जे आरोपी साध्वी सिंग कर्नल पुरोहित उपाध्याय कुलकर्णी आणि इतर सगळे सात आरोपीला निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि कोर्टाने त्यामध्ये बऱ्याच टिप्पण्या केलेल्या आहेत यामध्ये संशयावरून कुठल्याही आरोपीला शिक्षा देता येत नाही त्याचप्रमाणे ती जे मोटरसायकल मिळालेली होती ती प्राज्ञा साधवी प्रज्ञासिंग यांची नाही आणि बऱ्याच त्या ठिकाणी ताशेरे ओढून त्या निकालपत्रामध्ये एटीएस चे तत्कालीन जे अधिकारी होते त्यांची चौकशी करा असं गव्हर्नमेंटला ऑर्डर केलेलं आहे आपण व्हॉट्सअप फेसबुकवरती पाहतोय की परमवीर सिंग यांची कारकीर्द आम्ही पोलीस खात्यात होतो तेव्हापासून आम्ही पाहिलेला आहे एटीएसचे ते, ते प्रमुख त्यावेळेला होते या दोन हजार आठ साली देशामध्ये युपीए सरकार आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं स्वर्गीय आर आर पाटील साहेब तुम्हाला ते देव वाटत असतील पण आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे पोलीस खात्यामध्ये अनेक पोलिस अधिकाऱ्याचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम आर आर पाटलांनी केलं त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बॉम्बब्लास्ट झाला त्याला काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांनी म्हणजेच गृहमंत्री आले तत्कालीन मुख्यमंत्री आले आणि सुशील कुमार शिंदेची बाईक तुम्ही नेहमी ऐकलेले आहे की या ठिकाणी तपासामध्ये भगवा आतंकवाद या ठिकाणी पुढे येतोय हे ये स्टेटमेंट त्यांचा आहे त्यानंतर स्टेटमेंट बदलून की काँग्रेसनं सांगितलं म्हणून मी बोललो या पद्धतीचं वक्तव्य तुम्ही पाहिलेलं राजकारणामध्ये किती निच ठराला काँग्रेस या ठिकाणी चालले याचं हे ज्वळंत उदाहरण आहे मित्रांनो या ठिकाणी परमवीर सिंग यांचे जवळचे म्हणजे मी नांगरे पाटलाकडे होतो त्याप्रमाणे परमवीर साहेबांचा विश्वास या ठिकाणी मेहबूब मुजावर पोलीस इन्स्पेक्टर आता सोलापूरला ते आहेत रिटायर झालेले आहेत आणि त्यांना एटीएसला डेप्युटेशन वरती घेतलं गेलं का घेतला गेला या गुन्ह्याला किंवा आरोपीला या ठिकाणी कलाटणी या गुन्ह्याला द्यायची होती आणि ती कलाटणी याचा अर्थ मेहबूब मुजावर साहेबाचं या ठिकाणी आपण ऐकलेला आहे त्यांनी काय सांगितलंय या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे की टीम वरती परमवीर सिंग आणि त्यांचे वरिष्ठ कोण असतील त्याच्यावर आरोप केलेले आहेत की भगवा आतंकवाद नव्हताच हा त्याला खात्री झालेली होती नसीबाने आपल्या सर्वांच्या देशाच्या राष्ट्राच्या या ठिकाणी हा आरोप करणारा किंवा तत्कालीन त्या टीम मध्ये असणारा पोलीस इन्स्पेक्टर मेहबूब मुजावर हे मुस्लिम समाजाचे आहे आवाज येत नसेल तर हे दहा कर्मचारी पाहिजे ते त्यांना मदतीला देऊन परमवीर सिंगनं या ठिकाणी त्यांना फरारी आरोपी फरारी म्हणजे कोण या ठिकाणी मेहबूब मुजावरनी सांगितलंय की रामजी कलसांगरा कल संदीप डांगे आणि दिलीप पाटील या तीन फरारी आरोपी आहेत असं सांगितलं गेलं आणि त्यांचा शोध घेण्याचं लेखी त्यांना आदेश त्यांना सिक्रेट फंडात तर पैसे सुद्धा दिले रेल्वे तिक बाकीचे सगळे वॉरंट असतात ते दिले गेले आणि ह्यांना या ठिकाणी त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवला गेला प्रत्येक ठिकाणी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं कलसांगराच्या घरी गेलं तर ते पोलीस घेऊन केलेले आहेत पाटणाच्या घरी गेले तर ते पोलीस घेऊन गेलेले आमच्या माणसाला परंतु या ठिकाणी चौकशी करताना मेहबूब मुजावर यांच्या स्टेटमेंट प्रमाण त्यांनी असं सांगितलंय की हे खरे आरोपी मालेगाव बॉम्ब आहेत हे जे तीन आहेत ते आणि ते यांचा कमीजास्त करून डायरेक्ट त्यांनी बोलले की यांचा खून करून त्या एटीएसच्या टीमनं परमवीर परमबीर सिंग न या ठिकाणी पुरावे नष्ट केले बॉडी कुठे त्याची विल्हेवाट लावली पुरावे नष्ट करून राजकीय दबाव मग तो स्टेट गव्हर्नमेंटचा तत्कालीन आर पाटील असतील सेंट्रल मध्ये कोण असतील गृहमंत्री त्यावेळेला सुशील कुमार शिंदे आणि काँग्रेसचं सरकार या दबावापोटी केवळ आर एस एस आणि भाजपला या ठिकाणी टार्गेट करण्यासाठी आणि मुस्लिम मताच्या राजकारणासाठी मुस्लिमांच्या मतासाठी आम्ही भावाभावाप्रमाणे हिंदू मुस्लिम या देशामध्ये राज्यामध्ये राहत असताना त्या ठिकाणी काळी लावायचं विष फेरायचं काम काँग्रेसनं या ठिकाणी या एटीएसच्या परमवीर सिंगच्या माध्यमातनं केलं आणि खरे आरोपी आजही सात वर्षानंतर कायदा सांगतोय एखादी मिसिंग कंप्लेन दिल्यानंतर जर माणूस मिळेल गेला तुम्हाला राजकीय काही पुढचं प्रॉपर्टी किंवा का कशाचं काय विल्हेवाट लावायची असेल तर तो मेले आहे असं डिक्लेअर केलं जातं मग सतरा वर्षामध्ये त्यांचे घरचे कोर्टामध्ये आहेत मग ही तीन माणसं कुठं आहेत जर मुजावर साहेब सांगतात की ह्यांचा कमी जास्त केला गेलेला आहे त्यांचा मर्डर हे टी टीमनं परमवीर सिंग आणि त्यांच्या लोकांनी केला गेलेला आहे तर यामध्ये पुष्टी याला मिळते आणि त्या पुष्टीमुळं या ठिकाणी तात्काळ मेहबूब मुजावर यांची फिर्याद महाराष्ट्र शासनानं तात्काळ दखल घेऊन त्याची फिर्याद दाखल केली गेली पाहिजे त्याचप्रमाणे ते खरं होणं सांगतात का नाही हे मुस्लिम बांधव आहेत अतिशय चांगली काय परमेश्वर असेल अल्ला असेल त्यांनी नियतीना या ठिकाणी ते मुस्लिम अधिकारी त्या च्या टीम मधले आहेत त्याला प्रतिनिधी उत्तर घेतलेला आहे आणि त्याच्या म्हणण्याला या ठिकाणी किंमत नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे त्यांचं म्हणणं जर असेल की एटीएफच्या ती टीमना परमीर सिंग आणि तत्कालीन सगळे गृहमंत्री ना अमुख तमुख यांच्या दबावापुढे या ठिकाणी काँग्रेसनं हा भगवा आतंकवाद सगळ्याच्या पुढे आणला आणि तो कोर्टानं त्याची चिरफाड करून त्या ठिकाणी भगवा आतंकवाद हा नाहीये म्हणून या ठिकाणी आरोपी निर्दोष मुक्त केले गेलेले आहेत त्यांच्या यातनाचं काय सतरा वर्ष त्यांना यातना घ्यायला लागल्या सातवी प्रज्ञासिंगनं सांगितलं कसं टॉर्चर केलं जायचं किती त्रास दिला जायचा मारहाण कशी करायची किती विभस्त अशा चित्रपीत सुद्धा दाखवल्या गेल्या असं त्या महिला भगिनीचं जर म्हणणं असेल तर या देशामध्ये या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम आणि एकत्र एक राहू नये असं ह्या काँग्रेसला वाटत आहे आणि मताचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय असं एक माजी पोलिस अधिकारी जबाबदार नागरिक चौतीस वर्ष पोलीस खात्यात सेवा केलेला मी या ठिकाणी म्हणतोय मी सुद्धा तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहे त्याचप्रमाणे मेहबूब मुजावर यांची सीआरपीसी एकशे चोपन्न प्रमाण तात्काळ फिर्याद घ्यावी गुन्हा दाखल करावा आणि ह्या एटीएसच्या टीमला कोर्टाने आदेश दिलेले आहेत त्याची चौकशी करा या ठिकाणी पहिल्यांदा गुन्हा दाखल करा हे जर माणसं जीवन दाखवा मला हे जे मेहबूब उद्यावर म्हणतात हे ती ले ले, ती तीन इस्माचा त्यांनी मर्डर केलेला आहे ही तीन माणसं कुठे आहेत घरचे लोक कोर्टामध्ये आहेत की आमचे माणसं पोलिसांनी नेले असताना ते मिळालेले नाहीत मग ह्या माणसाचं एक हजार टक्के कमी जास्त केलं गेलेलं आहे आणि म्हणजे ज्यांनी गुन्हा केला त्याला काय म्हणतात चोर सोडून संसी द्यायचं काम या ठिकाणी या टीमनं केलेलं आहे आणि यामध्ये करकरे साहेब असतील बाकीचे लोक असतील याबद्दल मी कारण सव्वीस अकरा पुढे घालला जर या ठिकाणी खरे आरोपी जर अटक केले तरच गुन्हे थांबतात हा अनुभव आमचा पीआयएल सी म्हणून घरपडी गुन्हेगार कुठतरी दोगर्स इंजेक्शन दाखवलं गेलं बोगस आरोपी अटक केले तर तो खरा गुन्हेगार हा गुन्हे करत राहतो त्या पद्धतीनं सव्वीस अकरा बाळेगाव स्फोटामध्ये जर खरे आरोपी अटक केले असते तर सव्वीस अकरा सुद्धा पुढे झालं नसतं त्यामध्ये सुद्धा राजकारण कसं केलं गेलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मेहबूब मुजावर यांनी सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश त्या ठिकाणी केला गेलेला आहे ज्या वेळेला ते आरोपी शोधायला जात होते आता मी बाकीचं बोलत आहे मोहन भागवत साहेबांना सुद्धा उचलला नाही ना त्यांना सांगितलं होतं असं त्यांचं स्टेटमेंट आहे एका आरोपीच्या स्टेटमेंटमध्ये बचावासाठी त्यांनी दाखल केलं तर कोर्टाने ते नाकारलं त्याच्याकडे लिखी त्यांच्याकडे पुरावे आहेत लेखी आदेश त्यांच्याकडे आहेत ते ते आ, त्या ठिकाणी फाव फाळलेले आहेत लेखी आदेश याला घेऊन त्याला घेऊन लेखी आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी मुजावर साहेब अत्यंत त्याच्या जीवितला कमी जास्त होऊ नये म्हणजे मुजावरला सुद्धा संरक्षण दिलं गेलं पाहिजे कारण त्याचं सुद्धा काही कमी जास्त होऊ शकतं कारण इतका उघडपणे एक मुस्लिम बांधव आज खरंच त्याला कौतुक किती आमचं कुणाचं काय मतभेद असू शकतील त्यांच्याबद्दल पण आज तो एवढ्या धारसानं पुढे आलेला आहे समाजाच्या समाजाच्या विरोधात म्हणणार नाही पण जातीवादी विष पेरणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आज पुजावर या ठिकाणी सगळ्यात समक्ष आलेला असताना या ठिकाणी एक तर काय म्हणतात हे दाखव नाही तर श्राद्ध काय बाप दाखव नाही तर श्राद्ध कर श्राद्ध कर अशी म्हणण्याची आत्ता वेळ आली हे जे तीन या ठिकाणी मुजावर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे रामजी कला सांगरा संदीप डांगे आणि दिलीप पाटील हे कुठे आहेत तुम्ही द्या कुठं असतील जिवंत जर जिवंत नाहीत आज त्यांचे नातेवाईक कोर्टात जातात याचा अर्थ ते आता नाहीत आहे या जगामध्ये आणि त्यामुळं या ठिकाणी मर्डरचा गुन्हा क्रिमिनल कॉन्फरन्सी या ठिकाणी बनावट पुरावे तयार करणे अभिप्राय तयार करणे आरोग्य याचे दाखले मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा बोगस केले असं कोर्टाचं निरीक्षण आहे आणखी काय पाहिजे आहे यामध्ये यामुळे या ठिकाणी तात्काळ गुन्हा देशाच्या हितासाठी हिंदुत्वाच्याच नाही हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य अबाधित राहावं हो वाटत असेल आणि ह्या नीच राजकारण्यांचा पर्दाफाश करायचा असेल तर मुजावर साहेबांची फिर्याद ताबडतोब दाखल करा हा तपास सीबीआयकडे द्या यांना इन्व्हेस्टिगेशनचे पूर्ण सगळे अधिकार द्या आणि दुधाचं दूध पाणी करा, दुद करा। असं आमचं एक शिवसैनिक आणि एक माजी पोलीस अधिकारी क्राईम ब्रांच मुंबई पुणे या ठिकाणी आमची या ठिकाणी विनंती आहे एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणचे जे आरोपी अटक केले होते ही। भगवा आतंकवाद आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्यासाठी या ठिकाणी रचलेलं हे षडयंत्र आहे हे काँग्रेसचं पाप आहे हे तत्कालीन परमवीरचं पाप आहे त्या अर्थ आर आर पाटलाचं पाप आहे सुशील कुमार शिंदेचं पाप आहे आणि ह्या पापातूनच पापा त्यांची मुलगी खासदार असणारी संसदेमध्ये म्हणते की काय ते सिंधू ऑपरेशन सिंदूर कसला हा तर तमाशा आज नऊ तारखेला आपण या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत सगळ्या रिटायर्ड मिलिटरी जवानांचा रिटायर्ड पोलिसांचा आणि देशावर प्रेम करणाऱ्या नागरिकांचा मोर्चा या ठिकाणी आहे की तिच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करा यासाठी बार्शी मध्ये मोर्चा आपण आयोजित केलेला आहे तात्काळ दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी यामध्ये राजकारण कुणी आणू नये आणि या ठिकाणचं या पर्दाफाश यांच्या भुरका हा उतरवला गेला पाहिजे त्यांना पाकिस्तानचं प्रेम आहे आमचे हिंदू आणि मुस्लिम बांधव गुण्या गोविंदाने नांदत असताना त्यामध्ये विष काढवायचं मशीदूषे ब्लॉन झाला मंदिरामध्ये चोरी झाली आता यवत असेल बाकीच असेल या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी काँग्रेसनं नेहमी केलेलं आहे बँक बँकची राजनीती या आयुष्यभर केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हे निष्पन्न होणं गरजेचं आहे यामध्ये खरं काय घडलंय यासाठी यामध्ये आक्षेप घ्यावी एवढीच आमची विनंती आहे सगळे मेल वगैरे राज्यपाल सह याला पाठव आम्ही पाठवतोय आणि त्या दृष्टीकोनात आमचा ही लेखी तक्रार याबाबतची या, या पोलीस स्टेशनला आम्ही दाखल करतो तुम्ही सांगितलं की सातवी खूप टॉर्चर केलं गेलं त्याचा त्रास झाला तुम्ही पण पोलीस डिपार्टमेंट मध्ये होते पोलिसांनी टॉर्चर केलं कुणाच्या दबावा खात्री केलं किंवा पोलिसांनी असं टॉर्चर केलं करणं ह्याच्यामध्ये बसलं कारण तुम्ही पण टॉर्चर करणं हलमाल करणं एक्स्टॉर्चर करणं कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही हे मंडगट कलम पाच पोलिसांचं चालू असतं आणि त्याच्या बापाला कुठला कोणी परमवीर सिंग आणि बाकी जे असतील त्यांना दबाव राजकारणाचा असेल म्हणून सिंग या साधवीला या संन्यासी मॅडमला एवढा त्रास दिला की काही करून तुम्ही आर एस एस किंवा बीजेपीचं नाव घ्या त्यांनी सांगितलं होतं आम्हाला या पदार्थ स्टेटमेंट आता मग वाचलं मी त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना नाव एखाद्या आरोपीला नाही का घे त्याचं नाव घेत ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी टॉर्चर कशा करत काय म्हणतात क्लिव्ह मिळाला आहे मोहन भागवतांचा एखादं ना अनाजी पंत एक होता म्हणून सगळ्या ब्राह्मण समाजाला दोष देता कामा कामानोजी सिडके होते किंवा पिसाळ होते म्हणून मराठ्याला त्या ठिकाणी बदनाम करता कामा नाही त्या तपास तो येणार पहिल्यांदा काय ते एटीएस स्थानिक पोलीस असं होतं त्या पद्धतीनं गेलेलं आहे मला बरंच काय बोलायचं होतं या मुज्यावरला ज्या पद्धतीने आता पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला का आता तो ऐकत नाही किंवा ते बाकीचं आपलं बिंग फुटलेलं आहे मुज्यावरकडे म्हणून म्हणून मुजावर साहेबाला ताबडतोब प्रोटेक्शन पोलीस प्रोटेक्शन द्या आणि त्यांची फिर्याद दाखल करून या ठिकाणी ते परमवीर सिंग आणि सगळी त्यांची जी टीम होती खरं सांगणार पोपटासारखे बोलणार कसा बोलत नाही आमच्यासारख्याला घ्या डेप्युटेशनवर आम्ही दाखवतो कसा गुन्हा उघड केला ते आणि त्यामुळं या ठिकाणी मला सांगा ह्यातले फक्त तीन माणसं दाखवा कोण आहेत कुठं आहेत ते सतरा वर्षात मिळत नाही घरच्या लोकांना म्हणजे ह्या मारल्याशिवाय कुठे गेले यामुळे हे सत्य आहे मुजावर साहेबाची फिरे तक्रार सत्य आहे आणि नसीबानं आपल्या सगळ्याच्या हिंदू आणि मुस्लिमांच्या ते मुस्लिम स्वतः जातीनं आहेत तरी सुद्धा ते या ठिकाणी भगवा आतंकात असू शकत नाही भगवा आतंकवाद नव्हता हे खोटं चाललंय हे त्यांना माहीत पडलं आणि त्यानंतर बाकीच्या घटना घडल्या आणि आज त्यांची अपुडेट करून त्यांनी कोर्टात दिलंय त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करावा अशी आमची विनंती सतरा वर्ष झालं माझं तुम्ही सतरा वर्ष साडेआठ वर्ष झालं त्यांच्या विचाराचं सरकार आहे यांची काय दखल घेतली यांची दखल घेण्यासाठी या ठिकाणी मेहबूब मुजावर किंवा काय आपण म्हणत नाही का प्रविष्ट बाब आहे न्यायप्रविष्ट बाब आहे मग त्या न्यायप्रविष्ट बाबीच्यामुळे त्याच्यात हात घालणं यामध्ये ते शक्य झालेलं नाही आणि मुजावर साहेबांनी समजा कोर्टामध्ये हायकोर्ट किंवा सुप्रीमला जर दाखल करून या ठिकाणी एफआयआर दाखल करा म्हटलं असतं तर ते घडलंही असतं पण या ठिकाणी परत म्हणले असते आता जसं भाजप काय राष्ट्रवादी आपलं काय आर एस एस यांच्यावर जसे आरोप करतात मग तुमचं सरकार आलं म्हणून तुम्ही दबाव आणला खोटं करायला लावलं त्यामुळे ते बिचकून असतील पण आता दुधाचं दूध पाणी कोर्टानं केलेला आहे कोर्टानं सांगितलं की भगवा आतंकवाद नव्हता त्यानंतर अजून काय राहिलं मग हे तीन माणसं जे खरे आरोपी आहेत खऱ्या आरोपी म्हणजे हे सुद्धा प्लॅन केलेले असतील या ठिकाणी म्हणत नाही का आपण सगळं चौघजण होतो एकट्याला प्रॉपर्टी हरत करायची म्हणजे तिघाचा मर्डर केला त्या टाईप हे बनगड आहे यामुळे ते निघणार निष्पन्न होणार आणि त्यात मात्र शंका नाही यामध्ये हे तीन आरोपी तीन लोक कुठं आहेत हेच ह्यानीच करायला लावलं आता मीच समजा एखादा गुन्हा काहीतरी करायला लावला कोणाला त्याला मारून टाकलं काय पुरावून राहणार त्या पद्धतीने केलं गेलेलं असं माझं या ठिकाणी ठामपणे मत आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हा लढा हा राजकीय काय म्हणता त्याला रूप न देता हिंदुत्व आणि मुस्लिम त्यांनी दिले की शासनाशी बोलले वरिष्ठाशी बोलले त्याला सस्पेंड केला हेच सांगतोय तो त्याच्यावर गुन्हा दाखल केला इकडे का तर त्या आतंकवादी कुणाबरोबर त्याचं काय आहे म्हणून हो तोच सांगतोय तो आम काय म्हणतात त्याला जिथं तक्रार करायला आपण जाऊ त्याआधी त्याचा वरचा विश्वास कसा उडेल आंधळकरचा विश्वास कसा उडे त्या पद्धतीनं त्याला ब्लास्ट करून टाकला एखादा गुन्हा दाखल करून टाकला की ती आपलं हातपाय थोडंच असतंय नाही ही आता अप्लिकेशन देतोय त्यांना आणि एफआयआर मुज्यावर सार्वजनिंग घ्यावी लागणार फिर्यादी तो होणार त्याला माहिती आहे ते सगळं त्यामुळे यामध्ये माजी गृहमंत्री आर आर पाटील आणि सुशील कुमार शिंदे यांचा हात आहे तर तो, तो नेमका कशा पद्धतीनं त्यांचा सहभाग असेल असं तुम्हाला वाटतं त्यावेळेला ज्या वेळेला ह्या <स्थी> तपासाचा काय तपास एटीएस करत होते त्यावेळेला गृहमंत्री आर आर पाटील होते याचा अजून काय पाहिजे कारण त्यांच्या नियंत्रणाखाली जे चाललेलं होतं खाली काय चाललंय स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेससाठी राष्ट्रवादीसाठी हे कुठला उपयोगाचं आहे इथं मुसलमानाला कसं पेटवून द्यायचं मुस्लिमांच्या मनात हिंदूच्या बद्दल कशा भावना भडकवायच्या तर या पद्धतीनं त्यांनी हे आरोपी करायला लावले आणि ते असा ठाम आरोपच आहे आमचा कारण आर आर पाटील आता बाकीचा लिहिल्या त्यामध्ये मी आता जास्त वाईट मेलेल्या माणसाबद्दल बोलणं बरं नाही पण ते कशाने मेले काय मेले तुम्हीच बघा बंद बन बनपेटीमध्ये काय काय झालं काय नाही ते तुम्हाला माहिती असा काय त्यामध्ये त्याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात कसला आजार चालला होता की त्याला वनपीटीमध्ये न्यावं हो लागलं हे उघड नका बोलायला लावून यामध्ये कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची ताकद आमच्यात आहे कारण का आम्ही स्वतः आहे अनेक अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्याचे संसार आर करणारा पाटील हा विषयच नाही आपल्यातल्या काही मंडळींनी आमच्यामध्ये तक्रार केली तर आमच्या कुटुंबासाठी भेटेल आजपर्यंत आम्ही बोगतोय काही उघड बोलायचं नाही आम्हाला आणि त्याला भेदबी नाही आम्ही कुणा परंतु हे सत्य आहे जसं मुच्यावर सांगितलं की मला ते कळलं जसं की हे आरोपी हेनी मारले तर ही काही खोटं चाललंय त्यांनी लगेच तपास करायचं बंद केला त्यांनी सांगितलं नागपूरला गेलो तीन दिवस मोहन भागवत तिकडे गेलो बी नाही तिने कसं वाटप करू एवढ्या मोठ्या माणसाला कसं ला आणायचो आणि त्यामुळं ह्याला बिंग फुटलेला आहे आपलं असं त्या परमवीर सिंगला समजल्यानंतर त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून सस्पेंड केला पुढे तो निर्दोष दहा वर्षांनी सुटला दहा वर्ष भोगला ना जसं आम्ही अजून सोळा वर्ष भोगतोय त्या पद्धतीने चाललंय ह्याला काय बंगल्यात बसून काढायला हवाय दुसरं का या पद्धतीने आर आर पाटला करून आमच्यावर एकदा अँटी करप्शन न आम्हाला दिली असताना लाव लाव क्लिंची <laughs> दिली असताना या ठिकाणी दुसरेही अर्जनी निनावी घेतला जातो पुन्हा गुन्हा दाखल केला जातो आपला अधिकारी घेतला तिथं तपासाला आणला जातो रिटायर जो पंधरा दिवसांनी व्हायचा आहे ही पद्धत आहे हेच पद्धत काँग्रेसनी वापरलेली आहे आणि आज दुधाचं दूध दुद पाणी करणारं हे भारतीय जनता पक्ष आणि आताचं सरकार आमच्या एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादाचं आहे जे आहे ते रोकटोक आहे यामुळं यामध्ये माझं म्हणणं आहे यानी यांनी तात्काळ हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी किंवा आमच्यामध्ये कुठलंही मन कलुषित होऊ नये म्हणून या गुन्ह्याचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणि एक महिन्यात लावा हे प्रकरण तुम्ही हाती घेतल्यामुळे भविष्यात तुमच्यावरती सुद्धा काही शंभर टक्के येणार की आमच्यावर येईल ईडी येईल सीडी येईल फीडी येईल त्याला कोण घाबरतो सरकार नाही आमचं असलं तरी काय उद्याला समजा सरकार बदललं काय बरगडी झाल्या तरी सुद्धा सगळं फेस करायचं तयार आहे जनतेसाठी लोकांसाठी आठ आठ वर्ष अन्न क्षेत्रालाही करतो सीबीआय आलं काय आणखी इन्कम टॅक्स आला काय भिरव आम्ही काय आहे आमच्याकडे बघायला ती जाऊन काय आहे ती घरी इथं काय म्हणतात त्याला तांदूळ आणायचं म्हणतात आमची पंचायत पडते काय होऊन काय होणार आहे किती घोटं करणार आहे तो आज वाचा फुटली ना सतरा वर्षांतरी वाचा फुटली या गोष्टीला का फुटले आणि परमेश्वराने मुस्लिम बांधवाच्या मनातला संशय घालवायला मुस्लिम इन्स्पेक्टरने जी वाचा फोडून की भगवा आतंकवाद नव्हता हे मुजावरचं अडचं म्हणणं आहे आणखी काय पाहिजे कसले दाखले पाहिजे तुम्हाला हे तुम्हीच सांगा त्यामुळे आर एस ए भाजपनं ते काय केलं अजिबात नाही केवळ आपला जो दृष्टिकोन आणि बनवून ठेवलेला आहे जर तुम्ही त्या इंटरनेट वर गेलात तर काँग्रेसची सुरुवात काय पक्षावर बोलतो माझे पक्षाचे माझ्या घरचे लोक तिथले पदाधिकारी आहेत माझे आमदार सुद्धा माझे युवा काँग्रेसचे आहेत पण या ठिकाणी मी सुद्धा थक्क जाणव सगळं बघून नेहरू पासूनचा असेल कशापासूनचा असेल काय ते आता बाकी राजकीय बोलणं बरं नाही या मरणाच्या ह्या तपासामध्ये बॉम्बरासच्या तपासामध्ये हिंदू मुस्लिमांचं ऐक्य देशात एकत्र राहावं असं वाटत आज तुम्ही विचारता इम्तियाज जलील साहेब किंवा मुस्लिम नेते विचारतायत की जर हे निर्दोष आरोपी असतील तर मग खरे आरोपी कोण आहे हे काय हे तीन आहे की दाखवा ना तुम्ही तुम्ही विचारा ना हे मग जर आरोपी तुमचा मुस्लिम पोलीस इन्स्पेक्टर करतोय ह्या ती तीन आरोपी खरे ती त्यांचा तीन, तीन आरोपीला कमी जास्त म्हणजे मर्डर त्या टीमनं केलाय त्याचा पुरावा नष्ट केलाय बॉडी नष्ट केली असा असं म्हणतोय मग आणखी काय पाहिजे हे शोधलं पाहिजे ना त्यामुळं हे चुकीचं घडलेलं आहे मतासाठी घडलेलं आहे निश्चित राजकारण झालेलं आहे आणि त्यामुळं यामध्ये तात्काळ गुन्हा दाखल करा अशी एक शिवसैनिक आणि माजी पोलीस इन्स्पेक्टर यांना त्यांनी माझी विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय लहूजी